नमस्कार मंडळी, व्हिडिओ टाकायला थोडासा लेट, पण समजून घ्या. तर ना अख्खा श्रावण संपत आला, पण मला काही महादेवाच्या मंदिरात जायला होत नाही. आमच्या घरापासून थोड्याशा अंतरावरती ना तीर्था म्हणून एक क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र, आणि तिथे खूप लांबून लांबून लोकं येतात. पण आम्ही जवळ असून देखील आम्हाला जाणं झालं नाही, कारण इकडं खूपच पाऊस चालू असतो. पण आज म्हटलं चला, आज 15 ऑगस्ट पण आहे आणि गोकुळाष्टमी, तर सगळ्यांना सुट्टी होती. तर म्हटलं मुलं पण 12 वाजता शाळेतून आले होती, मग आम्ही सगळे आलो. तर सुट्टीचा दिवस होता आणि सोमवारी खूप गर्दी असते, पण आज कसं मध्येच आल्यामुळं गर्दी अजिबात नव्हती. शिवाय पाऊसही खूप होता, त्यामुळं पावसाचाही आनंद घेतला. 24 तास घरात कोंडून कोंडून असं वेगळं काहीतरी बघायला खूप भारी वाटलं. पाण्याचा आवाज तर तुम्ही घेतलाच असेल. तर ही आमच्या शेजारचीच आमची छोटी आहे, बघा किती क्यूट आहे. तिने देखील खूप एन्जॉय केलं. खूप छान अशी नदी वाहते आणि सगळं हिरवंगार, इतका भारी निसर्ग वाटतो ना की तिथून हलावंसंच वाटत नव्हतं. तर आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. मध्ये छत्री पकडायचो कधी नाही असं आमचं चालू होतं. खूप छान छान फोटो देखील काढले. तर इथं छोटीला ना खाली उतरायचं होतं, पण रस्त्यावरून कसं मध्ये आधी गाड्या पण येत होत्या ना, त्यामुळं मग आम्ही तिला उचलून घेतलं होतं. वरती ब्रिज आणि ब्रिजच्या खालून पाणी खूप भारी वाटायचं. मग परतीचा प्रवास आणि घरी पावसातून भिजून आल्यामुळे ना खूप असं गरमागरम चहा पिण्याची तलब झाली होती, तर ती काय राहवली नाही. त्यामुळे मस्त असा आलं टाकून कडक चहा बनवला. मुलांना देखील वाटीमध्ये अगोदर थोडंसं दूध दिलं आणि मग दुधामध्ये चहा, कारण नुसतं दूध पण मुलं पित नाहीत आणि साखर दूध पण आवडत नाही. तर एकाला कसं साई आवडत नाही आणि एकाला साई पाहिजे, तर एकाला गाळून दिलं आणि एकाला तसंच दूध दिलं आणि आम्ही दोघांनी देखील चहा घेतला आणि एन्जॉय केला. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.